खरं तर निसर्ग राजाने पुन्हा एकदा आपल्याला दगा दिलाय, परंतु हे आपल्यासाठी नवीन नाही आहे. कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ. या दुष्काळाच्या समस्येमधून आपण नेहमीच जातो, परंतु जेव्हा जेव्हा दुष्काळ येतो तेव्हा तेव्हा एक कीड बाहेर येते, ती म्हणजे छटाक आतपावाची मदत घेऊन फोटो काढायला आलेली ही कीड. खरं तर ट्रकाच्या ट्रका भरून अन्नधान्य पाठवताना कधीही कुठल्या भाकरीवर नाव न लिहिणारी आमची शेतकऱ्याची जात. कुठल्या एका जातीने त्या भाकरी पाठवलेल्या नव्हत्या, तर सगळ्या सगळ्या गावांनी मिळून त्या पाठवलेल्या होत्या. परंतु कुठल्याही भाकरीवरती कुठल्या माऊलीचं नाव नव्हतं की कुठल्या गावाचं नाव नव्हतं. आणि आज हाच शेतकरी जेव्हा अडचणीत आलाय तेव्हा काही उदयोन्मुख कार्यकर्ते आता एवढ्या एवढ्या पिशव्या घेऊन येतात, त्याच्यामध्ये आतपाव छटाक शेंगदाणे साखर काहीतरी आणतात आणि त्याच्यावरती मात्र आपल्या नेत्यांचे फोटो चिटकवतात आणि त्याचे फोटो स्वतःच्या स्टेटसला, फेसबुकला, इन्स्टाला शेअर करतात. लाज वाटली पाहिजे आपल्याला या प्रकाराची. तुम्ही भीक देताय का हा प्रश्न निर्माण होतो. ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला खरंच मदत करायची असती तर तुम्ही असे फोटो काढले नसते आणि छटाक छटाक भर घेऊन जास्तीत जास्त फोटो काढण्याचा प्रयत्न केला नसता. त्याच्यामुळे माझी शेतकऱ्यांनाही विनंती आहे आणि या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही नम्र विनंती आहे, उगाच आपली इज्जत काढून घेऊ नका, कारण तुमचे हे प्रकार डोक्यामध्ये संताप निर्माण करणारे आहेत. छटाकभर मदत करायची, त्याच्यावरती नेत्याचा फोटो चिटकवायचा आणि त्याचे फोटो काढत बसायचे, ही लाळ चाटूगिरी आपल्या नेत्याची बंद करा आणि आमच्या शेतकऱ्यांची थट्टा करणं बंद करा. आज आम्ही अडचणीत असेलही, परंतु आम्ही प्रचंड मोठ्या दिलदार मनाचे. तुम्ही दिलेलं व्याजासकट फेडण्याचा दम आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे आणि आम्ही वाटताना कधी फोटो काढत नाही बरं. शेतामध्ये कुणीही पाहुणा आल्यानंतर शेतात निघाला जो काही माल असेल तो भरभरून पिशव्या भरून आम्ही देतो. शहराकडे जाणारे तुम्ही त्या पिशव्यांचं ओझं होईल इथपर्यंत ते वाहतात, पण आम्ही कधीही त्याचे फोटो काढून स्टेटसला ठेवत नाही. आज याला एवढे शेंगा आम्ही वाटल्या, आज याला एवढे सफरचंद दिले, आज याला एवढे सीताफळ वाटले, असले काही धंदे आम्ही करत नाही. त्याच्यामुळे सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमची नम्र विनंती आहे की फालतू धंदे बंद करा. आणि माझी शेतकऱ्यांनाही विनंती आहे, हे छटाक आतपाव घेऊन फोटो काढणाऱ्यांना पहिले पोकळ बांबूचे फटके द्या.
आणि तुमच्या मदतीची आम्हाला गरज नाहीये. जर हिंमत असेल तर स्वतःच्या नेत्यांना जाऊन सांगा आणि जे आमच्या हक्काचं आहे ते सरकारी पॅकेज आम्हाला द्या. तुमच्या फुलचट त्या पिशव्या आम्हाला नको आहे, तुमच्या नेत्यांचे फोटो असलेले. कारण सरकारला आमच्या शेतकऱ्यांचेच पोरं जे शहरांमध्ये नोकऱ्या करतात त्यांच्या टॅक्सचा पैसा आहे. त्याच्यामुळे तुमचे नेते काही त्यांच्या खिशातून त्यांच्या बापाचं रान विकून आम्हाला मदत देत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही दिलं, आम्ही केलं ही भाषा सुद्धा नेत्यांनी वापरू नये. आम्ही संकटात आहोत, परंतु स्वाभिमान गहाण टाकणारी अवलाद आमची नाही. तुम्ही तरी पाच वर्षातून एकदा स्वाभिमान विकून लोकांच्या पाया पडत असाल, परंतु ही फालतूगिरी करणारी जात आमची नाही. आमची शेतकऱ्याची जात ही कष्ट करणारी, काम करणारी जात आहे. त्याच्यामुळे आमची चेष्टा बंद करा. लवकरात लवकर ओळा ओला दुष्काळ जाहीर करा आणि तुमच्या फोटोंसकट केल्या जाणारी मदत तात्काळ थांबवा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सुद्धा पोकळ बांबूचे फटके भेटतील. त्याच्यामुळे शेतकऱ्याची थट्टा इथून पुढे बंद झालीच पाहिजे. धन्यवाद.